अशा पद्धतीनं एखाद्या व्यक्तीचं प्रगती होते किंवा एखाद्या व्यक्तीला मार्ग सापडतो आणि असा परिस्पर्श करणारे आणि कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक पतसंस्था अगदी शिपायापासून सर्व शिक्षक कर्मचाऱ्यापर्यंत ज्यांनी त्यांचा उद्धार केला असे सन्माननीय दादा लाड साहेब, त्याचबरोबर ऑलिम्पिक वीर बंडा पाटील रेठरेकर, तसेच कोकाटे सर, गुरव सर, त्याचबरोबर आमचे दत्त जोंधळे साहेब, त्याचबरोबर सुतार सर आणि दळवी सर आणि गावातील सर्व पदाधिकारी वेगवेगळ्या विविध संस्थांचे आणि सर्वात महत्त्वाचं या विद्यालयातील विद्यार्थी आणि त्यांच्या माता पालक असतील किंवा पिता पालक असतील आणि रेठरेगावचे ग्रामस्थ. खरं तर मला खूप आनंद होत आहे, कारण या गावची ही हे जे विद्यालय आहे या विद्यालयातील अनेक विद्यार्थ्यांनी बाहेर जाऊन खूप चांगल्या पद्धतीच्या कामाचा ठसा उमटवलेला आहे. आणि असं म्हणतात पहा, हे विद्यार्थी आमचे सर्व विद्यार्थ्यांनी समोर बघायचं आहे, बैठे बैठे सावधान, इकडे लक्ष द्यायचं. तर हे जे विद्यार्थी आहेत खूप कष्टातून आणि प्रतिकूल परिस्थितीतून शिक्षण घेतात आणि ग्रामीण भागातील ही जी शाळा आहे या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या वाढावी, गुणवत्ता वाढावी यासाठी शिक्षक वर्ग, सरदार गायकवाड विद्यालयाचा शिक्षक वर्ग, त्याचबरोबर या विद्यालयाचे सचिव असतील किंवा अध्यक्ष असतील, हे सर्वजण प्रयत्न करतात. पण ग्रामस्थांनी पण तेवढाच प्रतिसाद दिला पाहिजे. या विद्यार्थ्यांनी एक लक्षात ठेवायचं, आज केलेलं कष्ट, अभ्यास केला तो वाया जात नाही. असं म्हणतात पहा, किसी ने श्री कृष्ण ने सच ही कहा है, बस कर्म तुम्हारा कल होगा और कर्म में अगर सच्चाई है तो कर्म कहाँ निष्फल होगा. कर्म में अगर सच्चाई है तो कर्म कहाँ निष्फल होगा. हर संकट का हल होगा, आज नहीं तो कल होगा. लोहा जितना तपता है उतनी ताकत भरता है. म्हणजे लोखंड जेवढं तापवलं जातं तेवढी त्याच्यात ताकद येते. सोने को जितनी आग लगे उतना प्रखर निखरता है. सोन्याला जेवढी आपण आग लावू किंवा तो आगीमध्ये वितळू तेवढं तो प्रखर निखरतं सोनं. हिरे को जितनी धार लगे उतना प्रखर चमकता है. हिऱ्याला धार लावली की तो चमकतो. मिट्टी का बर्तन तपता है तो धुन पर खूब खणकता है. जसं आपण मातीचा गाडगा किंवा मडकं तापू तसं ते धुन पर खूप खणकताय, कुंभाराचं वाजवून बघवतो, तसं तुम्ही सुद्धा जास्त प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेता तेव्हा तुम्ही या जगाच्या मार्केटमध्ये किंवा ग्लोबल कॉम्पिटिशनमध्ये टिकायला पात्र होता. सूरज जैसा बनना है तो सूरज जितना जलना होगा. सूर्यासारखं आपल्याला प्रखर बनायचं असेल मुलींनो मुलांनो तर आपल्याला सूर्यासारखं तळपलं पाहिजे, स्वतः जळलं पाहिजे. त्याचबरोबर असं म्हणतात पहा, नदियों सा आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा. आपल्याला नदीसारखा जर आदर मिळवायचा असेल तर पर्वतावरून खाली यायचंय. आणि त्याचबरोबर असं म्हणतात पहा की हम तो आदम के बेटे हैं, हम तो आदम के बेटे हैं, संघर्ष करना ही पड़ेगा और हर संकट का हल होगा, आज नहीं तो कल होगा. सर्व विद्यार्थ्यांनी एक लक्षात ठेवायचं, गुणवत्तापूर्ण शिक्षण घेण्यासाठी आपल्या शिक्षकांचं मार्गदर्शन घ्या, प्रचंड प्रमाणामध्ये वाचन करा आणि प्रतिकूल परिस्थितीमुळे तुम्ही जे चिवट बनणार आहे, सक्षम बनणार आहे, त्यासाठी सर्वांचं मार्गदर्शन घ्या आणि माझ्या या रेठरे गावचा नाव लौकिक करा, सरदार गायकवाड विद्यालयाचं नाव लौकिक करा. पुढे जाऊन तुम्हाला या विद्यालयाकडून नेहमी शुभेच्छा राहणार आहेत आणि सरपंच म्हणून रेठरे गावची मी तुमच्या प्रत्येक गोष्टीला काही अडचण अडचण असेल तर माझ्यापर्यंत येऊ दे. तर सर्व विद्यार्थ्यांनी या विद्यालयाची इमारत असेल, ग्राउंड असेल किंवा अजून भौतिक ज्या फॅसिलिटीज किंवा ज्या सोयी सुविधा आहेत त्या होऊ द्यात आणि जेणेकरून आपला हा ग्रामीण भागातील विद्यार्थी पुढे जाऊन चांगल्या पद्धतीनं काम करेल. माझे अनेक विद्यार्थी, समोरच एक माझा ज्युनियर कॉलेज हुतात्मा नानक सिंगचा विद्यार्थी उभा आहे. मी जिथं जाते, अगदी महाराष्ट्रभर असू दे किंवा आता जपान, जर्मनी, रशिया किंवा तुमच्या अमे युके, युएसला सुद्धा माझे विद्यार्थी आहेत. आणि सांगायला सार्थ त्याचा मला अभिमान वाटतो की श्रीधर दौलू पाटील नावाचा माझा विद्यार्थी जो आहे तो आता जम्मू या ठिकाणी कटुवाला एक मराठी सक्षम अधिकारी म्हणून, I P S म्हणून अतिशय उत्कृष्ट काम करतोय आणि कमी वेळेमध्ये म्हणजे अगदी लहान वयामध्ये तीन शौर्य राष्ट्रपती शौर्य पुरस्कार मिळालेला एकमेव विद्यार्थी आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून त्यानं बारावीपर्यंत शिक्षण आमच्या कॉलेजमध्ये पूर्ण केलं. नंतर विवेकानंदला गेला, त्याच्यानंतर दिल्लीला एक वर्ष राहिला आणि त्याच्यानंतर युपीएससीचे काही दोन तीन अटेम्प्ट दिले. म्हणजे स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा आपले विद्यार्थी कुठं कमी पडत नाहीत. मी तर म्हणते मराठी शाळेमध्ये शिकलेला विद्यार्थी असेल तोच जास्त सक्षम बनतोय. जेवढे म्हणून अधिकारी झालेले आहेत अगदी स्पर्धा परीक्षेतून युपीएससी असेल, एमपीएससी असेल, तेवढे सगळे प्राथमिक शाळा ही त्यांची जिल्हा परिषद किंवा नगरपालिकेच्या शाळेत शिकलेले आहेत. कुठेही कॉन्व्हेंट स्कूलला शिकलेला विद्यार्थी, इंटरनॅशनल स्कूलला शिकलेला विद्यार्थी I A S I P S झालेले नाही तसा सर्वे. म्हणजे याचा अर्थ असा, प्रतिकूल परिस्थितीतून जेवढं तुम्ही शिक्षण घ्याल तेवढी तुमची मानसिक, बौद्धिक, शारीरिक क्षमता वाढते, चिकाटीनं अभ्यास करण्याचे गुणधर्म वाढतात आणि असे हे जे अधिकारी आहेत ते आपल्या कामाचा ठसा उमटवतात. अगदी मिलिटरीमध्ये सुद्धा आमच्या गावचा एक विद्यार्थी कुंभार म्हणून मेजर पदावरती आता काम करतात. म्हणजे या विद्यालयाचे अनेक विद्यार्थी सर्व क्षेत्रामध्ये स्वतः अतिशय चिकाटीनं, जिद्दीनं काम करतायत, आपल्या गावाचं नाव लौकिक करतायत. या विद्यालयाच्या ज्यांनी ज्यांनी अगदी खेळात क्रीडा असेल, शिक्षण असेल, संशोधन असेल, या सर्वांमध्ये नावलौकिक प्राप्त केलेलं आहे आणि जे पारितोषिक मिळवलेलं आहे त्यांचं आणि ज्यांनी मिळवलेलं नाही त्या सर्वांचं मी अभिनंदन करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.